नमस्कार. नवरात्रीचे घट बसल्यापासून ते अगदी पार दसरा आणि नव्याच्या पौर्णिमेपर्यंत कोकणात पावसाची संततधार चालूच होती. त्यामुळे सगळेच जण खूप काळजीत आले होते. हातातोंडाशी आलेला घास मातीमोल होतोय की काय याचंच टेन्शन सगळ्यांना आलं होतं. पण गेले 5-6 दिवस वरुण राजानं शेतकऱ्यांवर कृपा केली आहे आणि तो थांबला आहे. त्यामुळे सगळ्यांनीच आपल्या शेतीचं राहिलेलं काम म्हणजेच भाताची कापणी चालू केली आहे. आमच्याही शेतात भाताची कापणी चालू आहे. मी आता शेतातच चालली आहे, म्हटलं तुम्हालासुद्धा माझ्यासोबत घेऊन जावं म्हणून आपला आजचा हा व्हिडिओ आहे. चला माझ्यासोबत शेतात जाऊया आणि हो, आपल्या शेताची भात कापणी करूया. आणि आधीच सांगून ठेवते, हा व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून आपल्या या कोकणच्या लेकीला आणि एका मराठी मुलीला पुढे जाण्यासाठी सगळ्यांनीच मदत करूया. चला शेतात जाऊया.
मी शेतात जायला निघाले तेव्हा संध्याकाळचे 4 वाजले होते. चहाची वेळ झाली होती, त्यामुळे जाता जाता सगळ्यांसाठीच चहा घेऊन निघाले होते. आमच्या शेताच्या बाजूलाच शुभांगी काकीचं सुद्धा शेत असल्यानं त्या सगळ्यांसाठी सुद्धा चहा घेऊन चालले होते. आता आमचं शेत हे आमच्या घराच्या समोरच असल्यानं चहा थर्मासमधून न नेता तांब्यातूनच नेला होता. शेतात येऊन पोहोचले तेव्हा पप्पा आणि शालिनी वहिनीसुद्धा मदतीला आली होती. ते दोघंजणं मिळून भात कापत होते आणि मम्मी ते भात आणून सुकायला घालत होती. हे इतकं भात तिनं एकटीनं सुकायला घातलं होतं. चहा थंड होण्याच्या आतच मम्मीने सगळ्यांना चहा पिण्यासाठी हाक मारली.
चला राशी शेजी.
त्यानंतर आजच्या या कामात मी माझ्या वाटीचा छोटासा खारीचा वाटा उचलला. आता भात कापणं हे काम मी कधी केलं नाही आहे, पण भात सुकायला तर घालता येऊ शकतं ना, म्हणून मम्मीने आणलेल्या भाऱ्यातलं थोडं थोडंसं भात घेऊन ते सुकायला घातलं.
तर त्याला बारका बांधतो चांगला. झालं तर लय पातळ करू नको. घे मागत मागत घे. ह्या मुद्द्याला मुद्दा लागला पाहिजे. इकडेच घे तू. बस बस बस, लय पातळ करू नको, जागा नाही. असा ना पाय धुवायचा होते.
त्या दिवशी आमच्या शेतात छोटासा काऊसुद्धा आला होता, पण तो शेतातले दाणे न टिपता किडे खात होता. एक प्रयत्न तर नक्कीच करून पाहू शकते, म्हणून मी सुद्धा त्या दिवशी भात कापायचा प्रयत्न केला. या दिवशी खरं तर पहिल्यांदाच पप्पांनी माझा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि त्यामुळे मला खूप छान वाटलं. त्यांना नेमकं कुठला अँगल पकडायचा माहीत नव्हतं, म्हणून मी तो दाखवला आणि त्यानंतर त्यांनी ही क्लिप शूट केली. दिवस संपला नव्हता, पण आमच्याकडची शेताची जागा मात्र संपली होती आणि आता इथून पुढे जर भात कापलं तर ते भात सुकवणार कुठे हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. म्हणून त्या दिवशीचं भात कापणीचं काम थांबवलं आणि ह्या एका अख्ख्या दिवसामध्ये मम्मी पप्पांनी एवढं भात कापून ते सुकायला घातलं होतं.
हळूहळू वातावरण अनुकूल व्हायला लागलं आहे, तर त्यामुळे सगळेच शेतकरी आता भात कापणीच्या जोराने कामाला लागलेत. तुमच्याकडे कशी परिस्थिती आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मंडळी, असा होता माझा भात कापणीचा यावर्षीचा शेतातला पहिला दिवस. I know हा छोटासाच vlog आहे, छोटासाच व्हिडिओ आहे, पण खूप मनापासून केलेला आहे. आणि असेच भात कापणीचे, शेताचे आणि येत्या दिवाळीचे फराळाचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत राहतील. त्यामुळे पुन्हा एकदा मनापासून ही विनंती करते की आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आत्ताच लगेच त्वरित तात्काळ इमिजिएटली आपल्या mi Vishakha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोकणच्या या लेकीला पुढे येण्यासाठी आणि स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करण्यासाठी नक्की मदत करा. भेटूया लवकरच अशाच एका सुंदर आणि कोकणातल्या आणखी एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी आपली काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भेटूया लवकरच.